एकदम तुम्हाला हलताना दाखवतोय, एकदम जिवंत. हे बघा, अजून अजून फडफडतोय. तर मित्रांनो, आज पहिल्यांदाच सुरुवातीला सुरमई दाखवतो. एक 6 सुरमई आहेत आपल्याकडे आणि साईज बघा केवढी मोठी आहे. ठीक आहे, म्हणजे या. तर मित्रांनो, पुन्हा एकदा आपण आलोय खूप खोल समुद्रामध्ये आणि आज पण होणार आहे सुरमईची तुफानी धमाकेदार मासेमारी. तर मित्रांनो, आजचा पण व्हिडिओ धमाल आणि कमाल होणार आहे, कारण व्हिडिओला सुरुवात तर झाली आहे, जाळी मारून पण झाली आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो माझ्या मागे बघा की एवढी जाळी आपण खानामध्ये ठेवली आहेत. कारण त्याचं कारण मी तुम्हाला थोड्या वेळाने सांगणार आहे का ठेवली ती जाळी खानामध्ये. बाकीची जाळी मारून वगैरे झाली, संध्याकाळची जवळपास 5:30च्या आसपास टाईम झालेला आहे. आणि आज वाटते काल मी आलो नव्हतो, काल पप्पा आणि मुन्ना आला होता आणि आज मी आणि फक्त मुन्नाच दोघे जण आलो आहे. पप्पांना थोडा आता 2-4 दिवस आता आरामावर ठेवलं आहे. याचं कारण असं की थोडंसं चेंजेस व्हायला पाहिजे, त्यांना पण थोडा आराम मिळाला पाहिजे, त्याच्यामुळे त्यांना थोडे घरी ठेवले. आता 4-5 ते 5 दिवस कंटिन्युअसली आता मी आणि माझा भाऊ मुन्ना येऊ आणि बघू जे काय असेल ते तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करू नक्कीच. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभिजित आणि पुन्हा एकदा मालवण एक स्वर्गाच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा पण व्हिडिओ सुरमईच्या मासेमारीचाच होणार आहे आणि सध्या सुरमई मिळत आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. जेवढे मासे येतील ना सगळे आले आले लगेच तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर लाईक, मित्रांमध्ये शेअर आणि चॅनलवरती नवीन आला तर पुन्हा पुन्हा रिक्वेस्ट करतो की सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्या चॅनलवरती तुम्हाला नक्कीच मोठे मोठे सुरमई बघायला मिळतील. तर चला व्हिडिओला लगेच चालू करूया. तर मित्रांनो, आपण बघा एक 4 जाळी आपण खानामध्ये ठेवलीत आणि त्याचं कारण तुम्हाला दाखवतो. हा जो समोर बावडा दिसतोय, हा बघा, हा बावडा दिसतो ना, एकदम जवळ आहे हा. तो दुसऱ्याची जाळी त्यांनी मारलेली आहे, म्हणजे इथून ते बोट मागे. तर आम्ही म्हटलं ठीक आहे, त्याला दुडूया नको, दुसरा तिसरा कोणी असं तर नक्कीच मारत गेला असता मागे, पण आम्ही थांबलो. दुसऱ्याचा पण विचार करायला पाहिजे, कारण जर आम्ही या साईडने जर जाळी मारली, इथून जर जाळी मारली तर त्याला 4 जणांना काय मिळणार नाही, कारण तो अगोदरपासून तो राहिला आहे. नंतर आम्ही आलो. तर सूर्यास्त बघा, सूर्यास्त पण होत आला आहे आणि नेहमीप्रमाणे चारही साईडने आज बोटी आहेत. म्हणजे इथे बघा, इथे एक बोट तुम्हाला दाखवतो, इथे पण बोट आहे, हे बघा जवळच आहे आणि मागे पुढे सगळीकडे बोटी आहेत आज. तर बघूया आजचा दिवस पण आपल्यासाठी कसा होतोय. आज आपण नशीब नक्कीच आजमावूया आणि अपेक्षा करूया की नक्कीच रोजच्याप्रमाणे आज पण आपल्याला मासे मिळतील. तर मित्रांनो, गेल्या व्हिडिओमध्ये आपण जास्त काही बोलू शकलो नव्हतं, तर आज थोडंसं बोलूया, कारण सगळ्यांचे प्रश्न होते की व्हिडिओ काय येत नव्हते, व्हिडिओ काय येत नव्हते. याचं उत्तर तुम्हाला देतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जाळी माझ्याकडे व्यवस्थित नव्हती, तर जाळ्यांचं काम होईपर्यंत थोडे दिवस गेले आणि त्याच्यानंतर मग इंजन कामाला आलं होतं. इंजनचं काम होईपर्यंत मी होतो कोल्हापूरला, 1-2-3 दिवस आपले कोल्हापूरमध्येच गेले, कारण सगळं ते रिपेअर वगैरे करून घेईपर्यंत व्यवस्थित. त्यानंतर आलो मालवणमध्ये, त्यानंतर पूर्ण मशीन पूर्ण असेंबल केली, ओव्हरऑलिंग केली, ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी होत्या त्या सगळ्या केल्या.
आणि त्यानंतर मग धंद्याला चालू केली. धंद्याला चालू केली, त्याच्या 2 ते 3 दिवसानंतर माझा भाऊ जो असतो ना मुन्ना, तो ॲक्च्युली काकांना बरोबर नसल्यामुळे तो त्यांच्या बोटवरती जात होता आणि मी आणि पप्पा या बोटवरती गेलो. त्याच्यामुळे 8 दिवस व्हिडिओच बनला नाही. धंदा चालू होता पण 8 दिवस व्हिडिओज करू शकलो नाही, कारण मी आणि फक्त पप्पा होतो. त्याच्यामुळे व्हिडिओ करणं काय शक्य होत नव्हता मला. मी प्रयत्न देखील केला होता, पण म्हटलं नको, अर्धवट व्हिडिओ होतील, त्यामुळे मी व्हिडिओ काय केले नाही. तर नक्कीच आजपासून पुन्हा प्रयत्न असेल की पूर्ण व्हिडिओ दाखवायचा, ते मासे येतात, सगळ्या गोष्टी मला दाखवायचा नक्कीच. आणि आजपासून पुन्हा एक नवीन सुरुवात करतोय असं समजा. आणि व्हिडिओला लाईक करा नक्कीच आणि नवीन असताना पुन्हा सांगते, सबस्क्राईब नक्की करा. चला, आता जास्त वेळ नाही, आता थोड्या वेळाने जेवणाचा वेळ होईल आमचा. तर जेवण वगैरे झाल्यानंतर तुम्हाला दाखवेन नंतर जाळी वगैरे कशी ओढतात, दोघांमध्ये कसं काय आम्ही ॲडजस्ट होतो, या सगळ्या गोष्टी दाखवेन आज व्हिडिओमध्ये. तर चला, एवढे दिवस सपोर्ट करताय, चांगला सपोर्ट करताय, मला चांगलं वाटते, तुमच्या कमेंटमधून चांगलं वाटते, तर नक्की कमेंट करायला नक्की विसरू नका. तर मित्रांनो, आज जाळी लवकर मारून झाली, त्याच्यामुळे झाला आता एक अर्धा पाऊण तास होऊन झाला. तर मुन्ना झोपला आहे मस्तपैकी, कारण रात्रभर त्याला परत सुकान धरायचं आहे. सुकान म्हणजे हे स्टेरिंग आपलं सुकान धरायचं असल्यामुळे तो झोपणार आहे आणि नंतर मग थोड्या वेळाने उठेल आणि आपण जेवायला जाऊ असं. त्यानंतर मग परत झोपायचं असतं, जाळी ओढायची, नंतर काय त्याला झोप मिळणार नाही, त्याच्यामुळे तो आता झोपला आहे. तर मित्रांनो, काही काम नसतं फ्री टाईममध्ये, हेच काम आहे की आम्ही दोन चार बिस्किटचे पुडे आणून ठेवतो आणि मस्तपैकी खातो. म्हणजे त्याच्यामध्ये थोडासा टाईम निघून जातो, कारण आज पप्पा पण नाही. तर पप्पा असं तरी दोन चार गोष्टी सांगितल्या असत्या मच्छीमारीबद्दल, पण आज पप्पा पण नाही, त्याच्यामुळे आज आता टाईमपास आमचा बिस्किटचे पुडे खाऊन टाईमपास करायचा, नंतर मग उठून जेवायचा. तर चला, आणि तुम्ही जर माझ्याप्रमाणे जर मच्छीमारा असाल तर एक तुम्हाला रिक्वेस्ट करतो आहे छोटीशी. हे जे रॅपर आहे ना, बिस्किटच्या पुड्याचं रॅपर, ते कृपा करून तुम्ही त्याच्यामध्ये टाकायचं नाही आहे समुद्रामध्ये, कारण आधीच 1 लाख दशलक्ष टन प्लॅस्टिक समुद्राच्या पोटामध्ये, त्याच्यामुळे जे रॅपर आहे ते आपल्याबरोबरच खिशातून घेऊन जायचं आहे घरी. मित्रांनो, बघा, आता सूर्यास्त पण होत आला आहे आणि थंडी एवढी वाढली की मुन्नाने स्वेटर पण घातलेलं आहे. आणि हे बघा, आणि तुम्हाला दाखवायला विसरलो मगाशी ना, एक बोट दिसतच नव्हती, पण हे बघा, आता आता ना एवढ्या जवळ आहे हा. काय मग अजून जाळीच मारते बघ, म्हणजे क्रॉस बोट दिसते म्हणजे जाळी मारते. काय विषय आहे हा समजत नाही, एकदम जवळ दिसते बघा. चला, थोडा वेळ आता आराम मस्तपैकी. किनारा कुठला आहे, किनारा कुठला आहे, किनारा कुठला आहे? तर किनारा हा बघा, हा इथे किनारा आहे सरळ बाहेर. ठीक आहे. आणि ही अजून डीपसीमध्ये जाईल तुम्हाला घेऊन, कारण हा सूर्य आहे. सूर्य अजून डीपसीमध्ये घेऊन जातो आणि सूर्य उगवणार आहे इथून, म्हणजे हा किनारा. तो चलो, थोड़ा टाइम टाइम पास अभी करेंगे और फिर खाना खाएंगे.
तर मित्रांनो, संध्याकाळचे 7:30 वाजलेत आणि आता आमची जेवणाची वेळ झाली. तर मुन्नाने डबे वगैरे ओपन करायला घेतलेत. आमच्यासाठी फक्त चपात्या आणि मासे दिलेत. तर मासे तुम्हाला मी दाखवतो एकदा कुठले आहेत ते मासे. मला सांगा कमेंट करून, हे कुठले मासे आहेत डब्यामध्ये ते मला कमेंट करून सांगा. आज बघूया किती जण बरोबर कमेंट करतायत. आणि या तुम्ही पण सगळेजण जेवायला या मस्तपैकी. चला एकदा जेवण करूया आणि त्यानंतर मग थोडा वेळ रोजच्याप्रमाणे आराम. मुन्नाने सुरुवात पण केली बघा. चला तर मित्रांनो, रात्रीचे 12 वाजून 10 मिनटं झालेली आहेत आणि आता आपण जाळी ओढायला घेतोय. आज थोडी लवकर घेतो याचं कारण असं आहे की आज पप्पा नाही आहेत आणि आज आमचा दोघांचा पहिला दिवस आहे. तर कसा काय सेटअप बसतोय, किती वेळ लागतोय ते पाहण्यासाठी म्हणून आज थोडं एक तास लवकर येतोय. नाही तर उद्यापासून आम्ही एक किंवा हो 1 वाजता आम्ही जाळी ओढायला घेऊ. म्हणजे आज पण 1 वाजताच घ्यायची होती, पण थोडा वेळ थांबलो, म्हणजे थोडा वेळ थांबलो नाही, सॉरी, थोडं म्हटलं आज लवकर घेऊया. आणि 12 वाजलेत, 12 वाजून 10 मिनटं झाले. तर बघूया, चला आपलं लक आजमवूया. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, कारण आत्ता खरी धमाल चालू झाली आहे. तर नक्कीच पुढे पुढे तुम्हाला चांगले चांगले मासे बघायला मिळतील अशी अपेक्षा करतो आणि व्हिडिओ कंटिन्यू करतो. तर मित्रांनो, जाळी ओढायला सुरुवात केली आणि 3 जाळी झाली आणि पहिलाच एक छोटासा इसवण आलाय. बघा मुन्ना वाटावतोय. अजूनही जवळपास आमची 22 जाळी बाकी आहेत, त्याच्यामुळे पुढे पुढे जाऊन धमाल येणार आहे. आता सुरुवात तर छोटी झाली आहे, पुढे जाऊन नक्कीच तुम्हाला मासे बघायला मिळतील अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ कंटिन्यू करतोय नक्की. आणि आतापर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि नक्की शेअर आणि चांगले चांगले कमेंट करा. मी पुन्हा पुन्हा रिक्वेस्ट करतो, कारण खूप दिवसांनी मोठा व्हिडिओ येतोय, त्याच्यामुळे पुन्हा तुम्हाला रिक्वेस्ट करतोय. आणि नवीन आला असाल ना तर अशा प्रकारचे मासेमारी बघण्यासाठी सबस्क्राईब करा. बघा आता हा जो मासा आहे ना पूर्णपणे गुरफटलेला आहे आणि दोन्ही साईडने, म्हणजे पुढून मागून दोन्ही साईडने. बघा आता पुढची बाजू मोकळी केली, आता मागच्या बाजूला चवडं करावं लागेल, म्हणजे वाटवावं लागेल. बघा आता रस्सी ताणली बघा इथे. आता थोडंसं आतमध्ये लावतो, नाहीतर मग ताणून राहील सगळं. म्हणून बघा कशा प्रकारे वाटवला जातो मासा. दोन ठिकाणी फारतो मित्रांनो, एक म्हणजे पोटावरती आणि दुसरा म्हणजे तोंडावरती. तर अशा दोन्ही ठिकाणी व्यवस्थित वाटावं लागतं. आता यासाठी चाकू पण वापरू शकलो असतो, पण नंतर मग शिलाई काढताना आमचेच प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित हाताने जेवढा होईल शक्य होईल तेवढा सवडा करू शकतो. हे बघा आता पोटावरती बघा फारलाय कसा. हा बघा, जर मोठा मासा असेल ना या ठिकाणी तर नक्कीच चाकवाचा वापर करावा लागला असता, पण आता छोटा मासा आहे त्याच्यामुळे आपण त्याला असाच सहज काढू शकतो, कारण ह्या आशा पण मोठी आहे, 12 नंबरची जाळी आहे त्याच्यामुळे. हे बघा कशा प्रकारे आशी बदलतोय पाकावरून. एकदा आशी बदललं ना पाकावरून की नंतर मग इझिली तो मासा आपण काढू शकतो.
जर काय काय जण घाय असेल तर नक्कीच चाकवाचा वापर करतात, पण आपल्याला कसं पहिलाच मासा आलेला आहे आणि आज थोडी लवकर जाळी ओढली, त्याच्यामुळे आपण आरामात वाटवून घेणार आहोत. आता तुम्हाला मी पुढे जाऊन चाकवाचा वापर पण कसा केला जातो किंवा केव्हा केला जातो हे पण तुम्हाला दाखवणार आहे. तर आजचा व्हिडिओ पूर्ण डिटेलमध्ये सोडणार आहे. हे बघा, आता बघा दोन्ही पण आशी वाटून घेतले व्यवस्थित, न चाकवाचा वापर करता. आणि हा बघा जवळपास एक 3-1 किलोच्या आसपासची साईज आहे, 3-3.5 किलोच्या आसपासची साईज आहे. तर चला कंटिन्यू करूया. तर मित्रांनो दुसरी सुरमई पण आलेली आहे बघा, आणि ही फक्त तोंडावरच फारलेली आहे बघा. मगाशी मी तुम्हाला बोललो एक तोंडावर फारते आणि एक पोटावरती, तर ही फक्त तोंडावरच फारलेली आहे बघा. एवढी मित्रांनो जाळ्यांमध्ये ताकद असते आणि बघा इझिली एकदम. आणि हा जवळपास 5-5.5 किलोच्या आसपास आहे. चला असेच आता मासे येतील तेव्हा दाखवत राहीन तुम्हाला, नक्कीच लाईक करत राहा. तर मित्रांनो जवळपास एक बावटा झाला, म्हणजे अर्धी जाळी झाली तेव्हा थांबलो होतो. जिवंत हा बघा, जिवंत मित्रांनो इसवण आहे. हो काय शायनिंग आहे बघा माशाला, जबरदस्त मित्रांनो. अर्धी जाळी झाली ओढून आणि अर्ध्यापेक्षा एक दोन जाळी आम्ही ओढली आणि त्यानंतर हा इसवण मिळाला आहे, म्हणजे जिवंत मासा पडला मित्रांनो. कधी कधी काय होतं, चांद मामा जेव्हा उवायचा असतो ना त्यावेळेला पण मासा पडतो. हा बघा हलतो अजून अजून, एकदम फ्रेश आणि एकदम जिवंत मासा मित्रांनो भेटलेला आहे. आता बघूया ह्याला कशा प्रकारे वाटवत आहेत. पहिले जे असतात ना दातातले जे दात बघा त्याचे किती हे असतात, डेंजर असतात ते. दातातले पहिले आशिया वाटवायचे असतात आणि त्यानंतर मग हा बघा कट लावायचा. काय होल मोठा झाला की आपल्याला एकदम पद्धतशीर काढायला मिळतो बघा. हे बघा हा दुसरा कट, म्हणजे जिकडे आशिया फिट होतो ना तिकडे कट लावला आहे मित्र मुन्नाने. आणि हे बघा मासा बघा किती एकदम इझिली बाहेर काढला. चला तर आपण मागे ठेवूया आणि जाळी कंटिन्यू ओढूया. नक्कीच आता पुढे पुढे मासे येण्याची शक्यता असते, कारण आता तो टाइम झालेला आहे. बघूया मित्रांनो, फक्त 5च मिनिटं झाली आणि लगेच बघा अजून एक सुरमई आलेली आहे. म्हणजे आपल्याकडे आता 4 सुरमई झालेले आहेत बघा. आणि हा बघा या कमरेवरतीच लटकलाय फक्त, म्हणजे मागे लटकायचा प्रॉब्लेम नाही, म्हणजे पुढे जास्त आशा खाली नाही त्याने. पण ठीक आहे, लहान साईज आहे पण ठीकठाक आहे. बघूया आता पुढे पुढे अजून मिळत जातील नक्कीच, कंटिन्यू पहा मित्रांनो. 1 मिनिट सुद्धा झालं नाही आणि हा बघा परत एकदा जिवंत मासा आलाय बघा, एकदम तुम्हाला हलताना दाखवतोय.
एकदम जिवंत. हे बघा, अजून अजून फडफडतोय एकदम मित्रांनो, जिवंत जिवंत मासे लागले. नक्कीच आता आपल्याकडे झालेत 5 सुरमई. ओ हो, हा बघा, कमरेवरती पीठ होता म्हणून याला कट मारलाय. तर नक्कीच अजूनही पुढे जाऊन तुम्हाला धमाल येणार आहे मित्रांनो. तर नक्कीच व्हिडिओ संपूर्ण बघा. एकदा पुन्हा पुन्हा रिक्वेस्ट करतोय, कारण बहुतेक लोक असे असतात की जे मध्ये मध्ये व्हिडिओ सोडून जातात आणि नंतर सांगतात मजा नाही आली. तर नक्कीच व्हिडिओ आतापर्यंत जर आवडला असेल ना तर लाईक नक्की करा मित्रांनो. एकदम जिंदा माल आहे भाई, ताजा कडकडीत एकदम बघा. आणि हा पुढे पण अडकलाय, तर त्याला ते असे असतात ना एकदम फिट करतात माशाला आणि त्यामुळे मासा लटकतो. हे बघा, ते अशा आता गरलातनं भरून काढावे लागतील बाहेर. बघा, हे बघा, हे राहू द्या. म्हणजे हा बघा जिवंत. चलो बघा, मागे 5 सुरमई झाल्यात. एकदा पुन्हा एकदा दाखवणार आहे मागे जाऊन केवढ्या मोठ्या साईजच्या आहेत त्या. चला तर मित्रांनो, 5 मिनिटं सुद्धा झाली नाहीत आणि एक परत आलाय बघा इस्वण, आणि मोठ्या साईजचा आहे मित्रांनो. बघा, जबरदस्त साईज आहे हा बघा. आणि आपल्याकडे आता 6 सुरमई जमा झालेत मित्रांनो, बरोबरच. आणि एकदम आशिया बघा, एकदम फीड झाला होता इकडे. हे बघा, फीड होतं बघा इकडे, ही रेषा दिसते ना मध्ये. हा हा बघा, एवढा मोठा साईजचा आहे. चला आता नक्कीच आजचा व्हिडिओ तुफानी झालाच आहे. तर अजूनही पुढे पुढे येतील, अजूनही 5 जाळी बाकी आहेत मित्रांनो. तर पुढे मला आशा असेल की नक्कीच आपल्याला अजून इस्वण भेटेल, अजून सुरमई भेटेल. चला कंटिन्यू करूया. तर मित्रांनो फायनली आपली सगळी जाळी ओढून झालीत आणि आता वाजले जवळपास 3. आणि मी सगळेच मासे तुम्हाला दाखवले नाही, काही मासे शेवटपर्यंत ठेवले, कारण एक तुम्हाला सरप्राईज आहे किंवा एक प्रश्न असेल तो मला कमेंट बॉक्समध्ये परफेक्ट त्याचं उत्तर तुम्ही सांगायचं आहे की हा मासा कोणता आहे. आणि प्रत्येक मच्छीमाराची एक आशा असते की तो मासा आहे का, मला माहिती नाही किंवा माझ्या भावाला माहिती नाही, पण तोच मासा आहे का हे आपण कन्फर्म करूया. बघा आज किती जण मच्छीमार बांधव आपल्या यूट्यूब चॅनलवरती माझे व्हिडिओ बघतायत आणि बघूया चला किती जणांचं बरोबर उत्तर येतं आहे. की दोन शंका आहेत, एक जाऊ दे आता तुम्हाला क्लू देत नाही मी, पण तुम्ही बरोबर सांगणार एवढं 100%, कारण मच्छीमार बांधव खूप आपले आहेत, ते चांगल्या चांगल्या कमेंट करत असतात. तर आज पण मला बघायचं आहे की आज चांगल्या कमेंट आणि बऱ्या कमेंट कोणाच्या येतात. ठीक आहे, तर एकदा मासे दाखवतो. तर मित्रांनो आज पहिल्यांदाच सुरुवातीला सुरमई दाखवतो. एक 6 सुरमई आहेत आपल्याकडे आणि साईज बघा केवढी मोठी आहे. ठीक आहे, म्हणजे या तीन थोड्या लहान साईजच्या आहेत, तीन मोठ्या साईजच्या आहेत. चला आता हा जो मासा आहे ना, हा मला तुम्ही कमेंट करायचा आहे, हा मासा कोणता आहे. व्यवस्थित बघा मासा, कारण आम्हाला थोडं डाऊटफुल आहे मुन्नाला आणि मला की हा मासा कुठला आहे. आणि हे बघा एवढे सगळे बांगडे आपल्याला भेटलेत, जवळपास 100-200 बांगडे भेटले. त्याच्यामध्ये डोमा मिक्स आहे, त्याच्यामध्ये सौंदाळे मिक्स आहेत, त्याच्यामध्ये हॅमरहेड म्हणजे हा बघा हे हॅमरहेड पण त्याच्यामध्ये मिक्स आहेत. असे मासे सगळे मिक्स आपल्याला भेटलेले आहेत हे बघा. तर नक्कीच तुमच्या कमेंटची मी वाट बघतोय, चांगले चांगले कमेंट येऊ दे आणि मी उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेन की हा मासा कोणता होता ते. चला तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असेल ना तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आणि मोठमोठे मासे बघायचे असेल ना तर मुद्दामहून माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला काही हरकत नाही, कारण आपण अशाच प्रकारचे डीप सीमधले व्हिडिओ, नाईट फिशिंगचे व्हिडिओ, गिलनेटचे व्हिडिओ, बांगड्याचे व्हिडिओ, सौंदर्याचे व्हिडिओ, सगळ्या प्रकारच्या माशांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात. तर नक्कीच चॅनलवर नवीन असेल ना सबस्क्राईब करून ठेवा. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.